नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं अजून एकदा Surat च्या सगळ्यात मोठ्या कपडा मॅन्युफॅक्चरर Ajmera Fashion मध्ये. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे कलेक्शन आहे रेडीमेड ब्लाउजेसची, त्याची काही व्हरायटी. आता रेडीमेड ब्लाउजेसची जी व्हरायटी आहे ना ती का जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे त्या ते पहिले मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. सगळ्यात आधी म्हणजे जेव्हा कस्टमर, आजकालचे कस्टमर जे आहेत ना ते मॉडर्नकडे जास्त शिफ्ट होत आहेत आणि त्याच्या हिशोबाने जर तुम्ही पाहाल तर आपण प्रॅक्टिकली पहिले हे ऑप्शन अवेलेबल नव्हतं, म्हणून पहिले कपडा विकत घ्यायचा आहे एक मीटरचा ऐंशी ऐंशी पॉईंटचा जे पण असेल ते ऐंशी पॉईंटचा किंवा एक मीटरचा घेतल्यानंतर अशा टेलरकडे जायचं, टेलरची शिलाई द्यायची आणि त्या ठिकाणी ही गॅरंटी नाही की ते जे टेलरकडून आपण शिवतोय ते प्रॉपर आपल्या मापाने त्या वस्तू शिवतील की नाही. राईट ऑर रॉंग? तुम्ही जर एक फिमेल असाल ना तर तुम्ही ह्या प्रॉब्लेमवरून आरामाने तुम्ही तीन तर लाईफमध्ये खूप वेळा तुम्ही ही प्रॉब्लेम फेस केली असेल, पण आम्ही ना ही प्रॉब्लेमच्या सोल्युशन सोबत आलेलो आहोत रेडीमेड ब्लाउजेसने. का असं रेडीमेड ब्लाउज? कारण की याची फिटिंग तुम्हाला परफेक्ट मिळेल आणि रेंज सांगू इच्छित आहे पंचावन्न रुपयापासून आमच्या इथे जे आहे रेडीमेड ब्लाउजची सुरुवात होत आहे. त्याच्या हिशोबाने आता पंचावन्न रुपयापासून आता समजा आपण बाहेरूनच तीस चाळीस पन्नास जे पण असेल जशा प्रकारचा कपडा असेल त्या प्रकारचा कपडा आपण विकत घेतो, मग दोनशे अडीचशे तीनशे चारशे पाचशे डिपेंड करतो कोणता टेलर आहे त्या टेलरकडे जाऊन ते शिवायचं आणि शिवून मग ते आपल्याला सहाशे सातशे पर्यंत ते एक blouse पडतं एका साडीवरचं. आणि समजा अशाच प्रकारे तुम्ही जर हे असे रेडीमेड ब्लाउजेस घेतले जे आमच्याकडे पंचावन्न रुपयापासून सुरू आहे तर तुम्ही आरामाने तुमच्या कस्टमरला सेल करू शकतात. इवन अर्ध्या मार्जिनमध्ये तुम्ही अर्ध्या किमतीत सेल कराल तरी तुमची खूप छान अशी मार्जिन ऍड होऊन तुम्ही ही वस्तू विकू शकता तुमच्या कस्टमरला. व्हरायटीज तुम्हाला भरभरून मिळतील. सिम्पल आपण पहिले पाहिलेत, आता मी तुम्हाला हे दोन फॅन्सी दाखवत आहे. हा याचा फ्रंट भाग, हा दोघांचा बॅक बॅक साईड, याची बॅक साईड तुम्ही पाहाल हॅवी आहे, याची बॅक साईड आहे हॅवी. याचा फुल नेक याचा घेतला आहे, याचा राऊंड नेक घेतलेला आहे. म्हणजे व्हरायटीज तर भरभरून आहेत, जसं हवं हवंय तुम्हाला तशा वस्तू आहेत. आणि नेक्स्ट विदाऊट हँगर ही वस्तू जास्त छान दिसेल तर आपण हँगर काढूया. हे पहा, काही अशा प्रकारची ही वस्तू आहे. फ्रंट राऊंड नेक आहे आणि बॅक जो नेक आहे ना फुल नेक आहे, म्हणजे की शोल्डर पर्यंत याच्यामध्ये गळा जो नाही तो गळा नाही आहे आणि याची जी आहे ना शिलाई इथपर्यंत आहे, म्हणजे अप्रॉक्स आपले एवढी लेंथ याची मिळते फ्रॉम इथून तर तुम्हाला इथपर्यंत याची जी आहे लेंथ मिळते. आणि बाईची जर मी गोष्ट करू तर पहा, जेव्हापर्यंत माझा हा ड्रेसची शिलाई आहे ना इथपर्यंत, माझ्या हाताच्या इथपर्यंत याचं blouse येत आहे, याची जी स्लीव आहे ती येते. तर तुम्हाला फुल स्लीव्ह, हाफ स्लीव आणि दोघं प्रकारच्या स्लीव्समध्ये ह्या वस्तू अशा मिळतील. जसं की ही वस्तू तुम्ही पाहाल, ही याची फ्रंट साईड आहे आणि याच्यामध्ये हा कॉलर नेक, इथून कॉलर होत आहे आणि कॉलर भरून असं हे बरोबर राऊंड नेक बनत आहे. बॅक साईडला मटका गळा येथे घेण्यात आलेला आहे, याला मटका गळा असं म्हणतात. आणि थ्री फोर्थ अशी याची स्लीव. त्याच्या हिशोबाने थोडं सिम्पल येट एलिगंट. जसं की तुम्ही इथे पाहाल वर्क जे आहे ना ते चुनी मग आपण फ्लेअर्स म्हणतो ना, ते फ्लेअर्सचे काम आहे. याच्या एंडिंग मध्ये सुद्धा, एंडिंग मध्ये म्हणजे की तुम्ही इथे पाहाल तर याची ज्या ठिकाणी ब्लाउजची एंडिंग होते तिथे सुद्धा याचे फ्लेअर्स देण्यात आलेले आहे. म्हणजे भरभरून असं कलेक्शन आहे, सिम्पल असो, सोबर असो, हॅवी असो, ते पण मॅन्युफॅक्चर पासून होलसेल मध्ये. मग तुम्ही कशाची वाट पाहतायत, घरी बसल्या सुद्धा ह्या वस्तू आरामाने विकल्या जातील. म्हणून जर तुम्ही हाऊस वाईफ पण असाल ना मित्रांनो, तर जरूर ही वस्तू ठेवा. आता ही वस्तू पहा, विस्कॉस कॉटनवर मिळतोय तुम्हाला, rayon, hosiery, lycra, satin, silk, cotton दरेक फॅब्रिकवर ही वस्तू मिळते. जसं की हे पाहाल, हा तुम्हाला छान असा कपडा आहे आणि त्याच्यावर जरीचं विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. याची स्लीव तुम्ही पाहाल तीही हॅवी आहे. म्हणजे व्हेरायटीज मी तुम्हाला इथे जेवढी दाखवत आहे हे तर जस्ट सॅम्पल आहे, बाकी याशिवाय पण खूप सगळं कलेक्शन आम्हाला मिळतं. जसं हे वेल्वेट बेसवर आहे, हे पहा पूर्णपणे वेल्वेट बेसवर तुम्हाला मिळते, त्यावर एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि एवढं सगळं कलेक्शन तुम्हाला मिळतंय अजमेरा फॅशन मध्ये. आणि आज तर आपण ओनली गोष्ट करतोय रेडीमेड ब्लाउजेसची, पण याशिवाय साडी, कुर्ती, लहंगा, नाईटी, ड्रेस मटेरियल, लहान मुलांचे कपडे असो किंवा असो मेन्स वेअर, सगळं काही आमच्या इथे आहे होलसेलमध्ये. म्हणून माझीही तुमच्याशी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की जर तुम्ही घरी असाल, एक हाऊसवाईफ ही असाल तरी तुम्ही घरी बसल्या या वस्तू विकू शकतात. आणि दुपा-, दुकान जर तुम्ही करू इच्छित, इच्छित आहात ना तर दुकानात तर ही वस्तू आरामाने विकली जाते. तर जरूर एकदा तुम्ही Surat चे सगळ्यात मोठे मॅन्युफॅक्चरर म्हणजे की अजमेरा फॅशन इथे जरूर या. आणि येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी किंवा कलेक्शन पाहण्यासाठी स्क्रीनवर नंबर आहे तिथे Call करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आहे तो ॲड्रेस घेऊन तुम्ही इथे येऊ शकता. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. आजसाठी बस एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.